समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्य जन्मात भौतिक साधन संपत्तीपेक्षा माणुसकीची संपत्ती खूप मोठी आहे, असे मत हरिभक्त पारायण रोहित माळी यांनी व्यक्त केलंय. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील दिवंगत सामाजिक कार्यकर्ते मधुकर गणपती बनसोडे यांच्या स्मरणार्थ आयोजित कीर्तनात ते बोलत होते. हरिभक्त पारायण माळी म्हणाले, माणसाच्या घरात बोलण्यासाठी दररोज चार दोन बाहेरची माणसं आली पाहिजेत. जाता येता लोकांनी नमस्कार घातले पाहिजेत. गेल्यानंतर पंचक्रोशीला दुःख झालं पाहिजे. अशीच माणसे माणुसकी जतन करणारी असतात. कष्टाची किंमत कष्ट करणाऱ्यांनाच कळते. माणसानं नुसता देवदेव मंदिर करत बसण्यापेक्षा नेहमी स्वतःला तपासावे. जीवनाचा सार्थक होण्यासाठी चांगल्या कर्माबरोबर नामाला महत्त्व द्यावे. दोन जीव समोरासमोर येऊन बोलल्याशिवाय एकरूप होत नाही. यावेळी त्यांनी मधुकरांना आणि कुटुंबियांनी कष्टानं उभारलेला उद्योग व्यवसाय आणि माणुसकीचे मुक्तकंठानं कौतुक केले. अभियंता विकास बनसोडे, प्रकाश बनसोडे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, प्रतापराव देशमुख, धनंजय क्षीरसागर, जालिंदर माळी, PG Bansode, Narayanrao Mane, Gorakh Bansode, Gajanan Deshmukh, Vasantrao Patole, Chhagan Patole, Haridas Bansode, Kakasaheb Sutar, Sakharam Pandole, Dilip Mahamuni आदींसह शेकडो ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होते.
जोड जरी करून त्यांच्या पायात घातलं ना आई वडिलांच्या, तरी त्यांच्या कर्जात तुम्ही आम्ही कधीच मोकळं होणार नाही. कातड्याचं जोड जरी काढून त्यांच्या पायात घातलं आपल्या कातड्याचं करून, तरी सुद्धा आपण त्यांच्या कर्जात आपण मोकळं होत नाही. कुटुंबाचा बाप माणूस कधीच रडत नाही का? कधी रडलेला बघितलाय हो? नाहीच रडत नाही. प्रसंग अवधान, स्वतःची आई गेली, बाप कधीच रडला नाही. वडील गेले, कधीच बाप रडला नाही, कधीच रडला. मध्ये जेवढं पुण्य केलं आणि तेवढं सगळं पुण्य आज भगवंता तुला अर्पण करतोय. आणि खऱ्या अर्थानं ही बघितलेला जो जनसमुदाय आहे, हे आज पैसा अडका प्रॉपर्टी उद्योगधंदे भरपूर कुटुंबाने कमवले, पण हे सगळं कमवत असताना ही माणसं कमवली, हीच त्यांचं धन आहे आणि हीच त्यांची श्रीमंती आहे. विठ्ठल. कुटुंबातील ज्येष्ठ एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व 2 वर्षाच्या पूर्वी तुमच्या आमच्यातनं निघून गेले. ऐका साहेब ऐका, कुटुंबाचा बाप माणूस गेला, खूप मोठं दुःख कुटुंबाला झालं. आणि हे दुःख महाराज माणसं जातात पण एक विशिष्ट पर्वकाळ असा ठेवून जातात, त्या पर्वकाळाला ती आठवण आल्याशिवाय राहत नाही. महाराज आज कित्येक वर्ष आणि कित्येक वर्ष या कुटुंबाला अण्णांची आठवण येत राहणार. हे एक दिवाळी अशी जाणार नाही की अण्णांची आठवण येणार नाही. प्रत्येक दिवाळीला, प्रत्येक पहिल्या आंघोळीला आज अण्णांची आठवण त्या कुटुंबाला, त्या मुलांना येत राहणार. हे दुःख काय झालंय ना विकासदादाला विचारा, बाप गेलेल्याचं दुःख, आधार गेलेल्याचं दुःख काय झालंय ना तर प्रकाश भाऊंना विचारा. आणि सगळ्यात मोठं बाप गेलेल्याचं काय दुःख आहे ना त्या लाडकी मुलगी त्यांची प्रियंका आहे ना त्या ताईला विचारा. कधी सुद्धा न भरून निघणारी ही पोकळी आहे. झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणावरती.
पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.